हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आत्ता वाजलेले आहे साडेसात. खूप उशिरा आज ब्लॉग सुरू केला, कारण जो काही कालचा श्रावण सोमवारचा ब्लॉग होता ना तो एडिट केला, पण थोडासा ना इश्यू चालू आहे. नवीन मोबाईल असल्यामुळे जे काही म्युझिक वगैरे असतं ना मी गॅलरीतून घेते, तर ते जमत नव्हतं, त्याच्यामुळे ना तो ब्लॉग जो आहे तो अपलोड तर झाला, पण पब्लिक व्हायला थोडा प्रॉब्लेम आहे. माहीत नाही काय इश्यू चालू आहे, मी करेल तिकडून आल्यावर क्लिअर. आता थोडी बाहेर जाते, तर ब्लॉग कंटिन्यू करा. काही नाही, असं सहजच म्हटलं चला एक चक्कर मारून येते. लास्ट टाईम गेली होती आता, जेव्हा किराणा वगैरे आणला होता, किचनची साफसफाई केली श्रावणाच्या आधी, पण पाणीपुरी खायची खूप इच्छा होती, पण पावसामुळे नाही झाली. तर आता जात आहे, तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर ना नेहमीच ठरल्याप्रमाणे कधीच होत नाही, बाहेर पाणीपुरी खायला निघाली आणि मग वेगळंच काहीतरी ठरलं. तर पाणीपुरी संपलेली होती, गेलो आम्ही तिकडे पण संपलं, त्याच्यामुळं मग चायनीज सेंटरवर आलो आणि मग स्मितूला खायचे होते मंचुरियन आणि आम्हाला खायचे होते व्हेज नूडल्स, तर ते खाल्लं आणि घरी परत आली. घरी आल्यावर ना कुठलंच काही घेता आलं नाही. आणि हा जो ब्लॉग आहे तो आहे पंधरा ऑगस्टचा इव्हनिंगचा ब्लॉग, म्हणजेच कालचा. तर एक दोन दिवस गॅप झाले आणि त्याच्यानंतर तुम्हाला आता ब्लॉग्स कंटिन्यू येईल. मोबाईलचा इश्यू तर होताच आणि त्याच्यानंतर आपल्या सेटिंगचा इश्यू होता. आता सगळे काही प्रॉब्लेम जे आहेत ते सॉल्व्ह झाले आणि आता रेग्युलर ब्लॉग्स जे आहेत ते येईल. आता कितीही काहीही झालं तरी येईल, कारण आता बरंच खूप झालं टाळाटाळ, आज येईल उद्या येईल करता करताना ते टाळणं सुरू होतं. आता नवीन मोबाईल आला, सगळं व्यवस्थित झालं, सेटिंग्स झाली आता व्यवस्थित सगळं. तुम्हाला रेग्युलर्स माझे जे काही ब्लॉग्स आहेत ते फुल क्लिअरिटीसोबत बघायला मिळतील. तर ना इथे संध्याकाळची वेळ झाली, चहा वगैरे ठेवला आणि रिधूला दूध बिस्किट घेऊन आली. आधीच त्याला ॲपल कापून दिलं होतं आणि त्याला दिलेलं होतं ड्रॅगन फ्रूट, तर त्याचं फिनिश झालं आणि याचं चालू होतं. पण मुलांचं कसं असते ना, खेळायला निघालं की त्यांना खेळायला पाहिजे, म्हणून मग ते राहिलं तसंच राहिलं प्लेटीमध्ये शिल्लक आणि दूध बिस्किट घेऊन गेली. त्यांचे पप्पा बसलेले होते तिकडे, तर चारेल म्हणून, पण ना त्याचं सगळ्या मूड जे आहे ते खेळण्याचं होतं, म्हणून तो बाहेर खेळत आहे. आणायला गेली पण तो काही आला नाही. परत मी आली आपल्या किचनमध्ये आणि ठरल्याप्रमाणे माझं किचनमध्ये आलं की चहा उकळतपर्यंत एकतर रिधूला चहा दूध बिस्किटं मी चारते किंवा मग भांडे लावते, ह्या दोनपैकी माझ्या एक गोष्ट ठरलेली असते. आणि मग तेवढ्या वेळातनं आपलं चहासुद्धा उकळते आणि एक काम तरी निपटून जाते. कारण हे जे कामं आहेत, रिदूला चारायचं तर थोडा वेळ लागते, पण भांडे वगैरे लावायचं म्हटलं ना तर ओटा पूर्ण क्लीन होऊन जाते चहा उकळतपर्यंत. तर खूप मला आवडीचं आहे हे काम की चहा उकडत आहे आणि इकडे आपलं जर भांडे लावून होत आहे ना तर ओटा पूर्ण असा खाली झाल्यासारखा होते आणि क्लीन दिसायला लागते. रिकामा रिकामा एकदम भरलेला ओटा कसं वाटते ना की किती सारा पसारा आहे त्याच्यामुळे. तर इथे आता चहासुद्धा झाला आणि माझी आता ना एक सवय झाली आहे स्टीलच्या कपामध्ये ना पितानी मला चटके बसते, त्याच्यामुळे मी वाटी आणि ते आपलं खाली एक प्लेट घेते कपबशीसारखं आणि त्याच्यातच आता सवय झाली, कारण सकाळी सकाळी वेळ होते म्हणून. तर ना आज आहे पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्टच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आता आपला मोबाईल जो आहे तो पूर्णपणे सेट झाला. इकडे सुट्टी होती आज, सकाळी बारा वाजता घरी आले आणि आता आम्ही मस्त घेतो आहोत चहा. आणि व्हिडिओमध्ये आभाळाचा आवाज येत असेल, वातावरण खूप छान आहे. पावसाळा म्हटलं ना की खरंच संध्याकाळचं वातावरण एकदम खूप रम्य वाटते आणि मुलं खेळत आहे, मुलांचा आवाज सोबत तिथे बसून चहा पिणं खरंच खूप छान वाटते. आणि हे जर घरी असले ना की एक चहा पिण्याला ना वेगळीच गोळी असते, नाहीतर मग ते एकटं एकटं चहा पिण्यात काही मजा नसते. कारण मी एकटी असताना कितीही चहा पिला तरी फ्रेश होत नाही, फक्त तो काहीतरी एक फॉर्मॅलिटी म्हणून चहा पिण्यात जाते. बाकी जे काही डोकेदुखी असते ती असतेच माझ्या मागे. आणि ही बघा रिदूची आमची नवीन करामत.
बाय पिल्लू.
बाय कर बेटा. हाय कर. स्पंदन, ए स्पंदन.
चलो भागो भागो, लेके भागूंगा मैं, भागो.
चहा झाला आणि मग म्हटलं चला थोडा वेळ मुलांसोबत गप्पा गोष्टी, थोडंसं त्याचं खेळणं वगैरे एन्जॉय केलं आणि नंतर परत आपल्या कामाला लागली मी. तर सकाळचं कुकर जे खिचडीचं लावलेलं होतं ते आहे तसं आहे, बेसनसुद्धा कढईमध्ये आहे तसं आहे, कारण सकाळी ना समोसे आणले होते आणि भरपेट समोसे झाले दोन दोन असे. तर भूक काही कोणालाच लागली नाही आणि कोणीच म्हटलं नाही की जेवण करायचं आहे म्हणून, कारण बारा साडेबारा वाजता ते खाण्यात आले आणि नंतर मग कसं ऊन जास्त कडक तापली त्याच्यामुळे सगळेजणं सुस्तावले आणि तेलकट खाल्ल्यावर बघा पाणी पाणी जीव करते आणि मग झोपही खूप लागते. तर तसंच झालं, कपडेसुद्धा लवकर वाळले होते, एक वाजतापर्यंत माझे आज कपडे पूर्ण वाळले होते, म्हणून मग कपडे आतमध्ये घेतले आणि मी पण मस्त निवांत अशी झोपून घेतलं.
कारण काहीच व्लॉग पण नव्हता आणि एडिटिंगचं काही टेन्शन नव्हतं, म्हणजे तुम्हाला व्लॉगसुद्धा आलेला नव्हता. तर त्याच्यामुळे म्हटलं चला आपल्या जीवालासुद्धा स्वतःचा आराम करणंही गरजेचं आहे. ओटा वगैरे स्वच्छ केला आणि मोसम झाला होता पावसाचा. जरी थोडेसे भांडे असले ना तरी पण या टायमाचे भांडे घासले की चांगलं वाटत नाही, म्हणजे थोडेसेच आहे आता बघू शकता तुम्ही, बिलकुल दहा ते बारा भांडे मोजून असे आहे, पण ते भांडे ना खरकटे तसेच ठेवूशा वाटत नाही. म्हणून मग मी सवय आहे की चहा पाणी झाला की आपलं आहे तेवढे भांडे सगळे स्वच्छ करून घ्यायचे, कारण आज टिफिन वगैरे नव्हता ना, त्यामुळे भांडे थोडेच होते. तर भांडे वगैरे घासले, झाडझूड झाली आणि त्यानंतर मी तुम्हाला शेअर करत आहे माझा नवीन मोबाईल. तर आता नवीन मोबाईलनी शूट घेत आहे, त्याच्यामुळे ना तुम्हाला खोका दाखवत आहे मी, कारण जो जुना मोबाईल आहे तो यांच्याकडे दिला आणि त्यांचा तर पूर्णच कामातून गेलेला होता, त्याच्यामुळेच लवकर नवीन मोबाईल घेण्यात आला. आणि त्यातल्या त्यात आपले डॉलर्ससुद्धा कंप्लीट झालेले आहे, म्हणून म्हणजे एक डॉलर बाकी आहे, एक ते दीड डॉलर पण होईलच. तर त्याच्यामुळे ना तो मोबाईल आणण्यात आला. आता शुअरिटी झाली की आपल्याला ॲडसेन्स येणारच आणि आपलं पेमेंटसुद्धा चालू होईल. मग क्लिअर मोबाईल आपल्याला पाहिजे, तर हा मोबाईल मी घेतलेला आहे विवोचा पहिल्यांदाच.
आता सगळे कामं झाले संध्याकाळचे, भांडे झाले, झाडूनसुद्धा टाकलं, थोडे भांडे लवकर केले कारण थोडेसेच होते आणि मग तेवढ्यासाठी ना ओलं झाल्यासारखं होते, कारण वातावरण झालं आहे, पाऊस थेंब थेंब चालू झाला तरी मुलं खेळत आहे, छान मजा वाटते अशा पावसात, कारण दिवसभर खूप गरमी होती. आणि कुठेतरी जाऊ म्हटलं, पंधरा ऑगस्ट आहे जवळपास, पण बारा वाजता आले आणि ऊन खूप होती मेन. एक हिवाळ्यात कसं असते ऊन असते पण थोडं थंड असते वातावरण, पण पावसाळ्याचं नाही जमत, एक तर पाऊस कधी पण येऊ शकते आणि ऊन पण खूप होती, म्हणजे असं डोकं दुखते अशी ऊन डेंजरवाली होती. म्हणून म्हटलं जाऊ द्या, स्किप करू आपण जाणं. आणि मुलं घेऊन बाईकने जाणं म्हणजे खरंच खूप हेक्टिक असते, त्याच्यामुळे नाही गेलो कुठेच पंधरा ऑगस्टला. नाही तर विचार होता की आहे ड्युटी इथल्या इथे तर जाऊ म्हणून. तर हा मोबाईल घेतला आहे, व्ही थर्टी ई आहे विवोचा. आतापर्यंतचे दोन मोबाईल ओप्पोचेच होते माझ्याकडे, पण आता विवोचा घेतला. तर अठ्ठावीस हजाराला पडला आणि रेट बरोबर आहे की कमी काय माहिती तेवढं, पण अठ्ठावीसला पडला पूर्ण. तर चला आता कंटिन्यू करते. आणि सकाळी ना आज खूप सारे कपडे काढले होते, त्याच्यामुळे स्वयंपाकाला लेट झाला, खिचडी बेसन बनवलं आणि बारा वाजता हे आले ड्युटीवरून रिटर्न पावणे बाराला, तेव्हा समोसे घेऊन आले. मग ते खाल्ले ना, कोणीच जेवलं नाही, मस्त समोसे खाऊन सगळे उन्हाचे सुस्तावले, जसं उन्हाळ्याचे कशी झोप येते तसं सगळे झोपले चौघच्या चौघे, कारण स्मितूला लवकर सुट्टी, तो पण घरी होता आणि त्यातल्या त्यात ट्युशनला पण सुट्टी होती. म्हटलं तू झोप आजच्या दिवस. दोन वाजता तो झोपला आणि मी पण मस्त दोन तास झोप घेतली. आज व्हिडिओ काही आलेला नाही आहे आणि व्हिडिओचं पण टेन्शन घेतलं नाही, कारण दोन तीन दिवस नाही या मोबाईलच्या मागे सेटिंग करण्यात खूप लागलेली होती. आता सगळी सेटिंग झाली, सगळे म्युझिक वगैरे सगळं डाउनलोड करून ठेवलेलं आहे मी. आता सगळं पटापट करणार आणि कंटिन्यू करणार, कारण आता दहा डॉलर बनायला एकच डॉलर बाकी आहे, नऊ डॉलर आपले झालेले आहे. त्याच्याच खुशीमध्ये ना यांनी मला मोबाईल दिला की चला आता झालं आहे, एक डॉलर काही मोठी गोष्ट नाही आहे. तर ना एक डॉलर बनतपर्यंत पूर्ण मंथ एंड आला असता आणि कधी कधी असं होते वन डॉलर बनायला भरपूर वेळ लागते, तर मंथ एंड आला असता आणि मग थोडंसं पंचायत होते पैशाचं, कारण असले तेवढे खर्च होते म्हणून मग पटकन हे घेऊन आले. सरप्राईज भेटलं मला पहिल्यांदा. बाकी सगळ्या गोष्टी हे गळ्यातलं केलं किंवा मोठी एक पोत केली, ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या चॉईसने केल्या. पण हा जो मोबाईल आहे ना मग सरप्राईजच झाला, कारण तिथून त्यांनी फोन केला की दुकानमध्ये आहे कलर वगैरे, पण तेव्हा नेट पूर्ण संपलेलं होतं म्हणून कलर पण मी चूज नाही करू शकली आणि त्यांनीच मग ते सगळं सिलेक्ट करून आणलेलं आहे. स्काय ब्ल्यूमधून कलर आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करते. तर मुलांना आतमध्ये बोलवते, आहेत पप्पासोबत पण त्यांना काय ऐकत नाही, ते यायचं म्हटलं घरात तर, कारण त्यांनाही पाऊसमध्ये ओलं व्हायचं राहते.
स्कूलमध्ये नेऊन दे म्हणताय.
स्पंदन हाय करो हाय. काय खाणार तुम्ही? तुम्हाला काय वाटतं का पाऊस वगैरे चालू आहे? हम्म.
तर ना ताईंनो आम्ही आलो, हे घेऊन गेली होती मी कानातले जे आहे ना रेग्युलरवाले, ते टाईट करायसाठी, आणि दुकान आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळे बंद. तर हे पण काम राहिलं. यांचं पण मोबाईलचं थोडा प्रॉब्लेम होता, म्हणजे ते स्क्रीन वगैरे चेंज करायची होती माझ्या जुन्या मोबाईलची, ती पण राहून गेली. आणि आता थोडंफार ओलं झालं, जास्त नाही, कारण थोडासाच पाऊस लागला आहे, तर म्हणून मग आम्ही आलो नाही तर मग थांबलो असतो थोडंसं. पाऊस बिलकुल बारीक बारीक आहे. तर चला आता चेंज करते आणि स्वयंपाक तर काही करायचा नाही आहे. सकाळी केला होता खिचडी बेसन, ते तसंच आहे. तिथे मस्त शेवपुरी भेल खाऊन आलो मस्त चटपटा. म्हटलं न नेहमीच नेहमी मोमोज वगैरे खाऊन कसं तेवढं नाही खाऊशा वाटत, पण गुपचूप हा आयटम असा आहे की मस्त खाऊशा वाटते. तर चला इकडे बनलेलाच आहे, आता हे थोड्या वेळाने गरम करते आहे तसं, याच्यात खिचडी आहे आणि नंतर कंटिन्यू करते. तर ना बाहेरून आल्या आल्याच मी तुम्हाला शेअर केलं होतं की खिचडी आणि बेसन आहे, तेच गरम करायला घेतलं, चेंज वगैरे करून घेतलं, कारण ओलं झालं ना तर तशाच कपड्यांवर राहूशा वाटत नाही. मग चेंज तर केलंच मी आणि त्यानंतर म्हटलं चला थोडंसं काहीच बनवलेलं नाही आहे, तर आता सोबत त्याच्यासोबत खायला ना एकतर मिरचे तळायचे होते किंवा मग पापड, तर पापड मी तळून घेतले कारण मुलंसुद्धा खातात आणि मिरचे म्हटलं तर मुलांना तेवढं काही खाऊ शकत नाही ते, म्हणून मग पापड एक बेस्ट ऑप्शन होता. तर सोबत चटपटा असा. आणि ना हे जे पापड आहे हे मी उन्हाळी वाळवणामध्ये स्वतः घरी बनवलेले आहे, इथेच आपल्या क्वार्टरवर. तर छान असे तळून झाले आणि आता घेते जेवायला. आता घेतलेलं आहे जेवायला, सगळे बसले तिकडे जेवायसाठी. पापड तळले थोडेसे, धापुडे, आमच्याकडे धापुडे म्हणतात ज्वारीच्या पापडांना. आणि इकडे बघा बसलेले आहे सगळे. रिदू, Smitu हाय कर. आणि आज टी व्ही सुरू आहे, खूप मोठ्याने आवाज, तर इकडे बोलते मी आता. तर ना त्यांना आता जेवण करते आणि हा जो व्लॉग आहे तो मी इथेच एंड करते. उद्यापासून खूप छान छान व्लॉग्स घेऊन येईल, तर नक्की कंटिन्यू करा. आणि कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.